छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
जामखेड शहरातील खर्डा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक करण्याबाबत शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने जामखेड नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांचे शौर्य व त्यांच्या विचारांची प्रेरणा देऊन जनसामान्याचा स्वाभिमान आणि राष्ट्रत्वाची भावना जागृत करण्याच्या पवित्र उद्देशाने जामखेड शहरातील खर्डा चौक येथे छत्रपती श्री शिवाजी महाराजाचं स्मारक होणे बाबतचे निवेदन जामखेड नगर परिषदेला या समितीच्या वतीने देण्यात आलेले आहे. यावेळी त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहे. काय म्हणाल्या पाहूया.
नमस्कार. प्रथमतः जय जिजाऊ, जय शिवराय. मी रोहिणी काशीद, महिला आयोजित शिवजन्मोत्सव समिती आयोजित. आज 12 जानेवारी. आज आऊसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः विनम्र अभिवादन. हिंदुस्थानाचे अखंड हिंदुस्थानाचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य दिव्य असं स्मारक व्हावं यासाठी इथं सर्व माता भगिनी उपस्थित आहेत. त्यांचे प्रथमतः मी आभार मानते. खरी परिस्थिती पाहता आज आपल्या शहरामध्ये, जामखेड शहरामध्ये खर्डा चौक इथे भव्य शिवस्मारक होणे खूप गरजेचे आहे. तुम्ही बघता, महाराष्ट्रात, गावात, शहरात प्रत्येक ठिकाणी आज आपल्या शिवरायांचे स्मारक उभे आहे. कारण सांगणं असं आहे की आज त्या स्मारक ज्यावेळेस आपण पाहतो, आजच्या उगवत्या पिढीला त्याच्यातून एक प्रेरणा, शौर्य, आज उगवत्या पिढीला कुठेतरी त्याची प्रेरणा भेटली पाहिजे. तर त्यासाठी मी आज सर्वांच्या वतीने विनंती करते आणि लवकरात लवकर हे स्मारक उभं राहावे.
हां.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज आम्ही इथे आवेदन दिलेले आहे, तर आम्हाला फक्त एवढंच वाटतंय की लवकरात लवकर आपलं महाराजांचं स्मारक इथं व्हावा, खर्डा चौकात एवढंच.
जामखेडमधील महिला शिवजन्मोत्सव समिती चे अध्यक्ष रोहिणी काशीद यांनी आजपर्यंत बरेच कार्यक्रम घेतले व आज जिजामाता जयंतीनिमित्त आज आम्ही शिवरायांचे जामखेडमध्ये खर्डा चौकात मोठे स्मारक व्हावे. तसं पाहिलं तर आपल्या जामखेड तालुक्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. खर्डा येथे लढा किल्ला आहे, अहिल्या देवींचं जन्मभूमी पण चोंडी आहे, तिथं पण त्यांची स्मारक आहे. तसं जामखेडमध्ये आपल्या शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं अशी आमची सर्व माता भगिनींची इच्छा आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण व्हावी ही माझी नगर परिषदेला विनंती आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा करू व लवकरात लवकर शिवरायांचे स्मारक इथं उभं राहू ही जिजाऊ माता चरणी प्रार्थना आहे.
आईने पाचव्या वर्षी म्हणजे आपण एखादी वस्तू घेताना, ते प्रोडक्ट विकत घेताना आधी बघतो की ते कोणत्या कंपनीचं आहे, त्याचा दर्जा कोणता आहे. तसं शिवाजी महाराज आधी वाचताना जिजामाता वाचल्याशिवाय शिवाजी महाराज कळू शकत नाही. ज्या आईने स्वतःला वयाच्या पाचव्या वर्षीपासून तलवार हातात घेतली, जिचे डोहाळेच घोड्यावर बसणे, तलवार चालवणे असे होते आणि फ्रेंचांचं रक्त पिणे एवढं एकच तिला माहिती होतं. आणि माझ्या माहेरच्यांना ज्यांनी संपवलं त्यांचा सूड घेण्यासाठी मी एका पुत्राला जन्माला घालणार असा जिचा पहिल्या दिवसापासून निर्धार होता. अशा जिजामातांना आजच्या जयंतीनिमित्त सादर प्रणाम. आजच्या जिजाऊ मातेंच्या जयंतीनिमित्ताने आपल्या शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपल्या खर्डा चौकामध्ये बसवला जावा या निमित्ताने आम्ही जामखेडच्या सर्व महिला खर्डा चौकातील पुतळ्यासाठी जामखेड नगर परिषदेत येथे निवेदन देण्यास आलो आहोत.